बदलापूर पूर्वेकडील सध्या चर्चेत असलेली कवठ्याची वाडी या आदिवासी वस्तीला प्रदूषणानं ग्रासलं आहे. तुम्ही विचार करत असाल, जंगलानं व्यापलेल्या या आदिवासी वस्तीत कसलं आलं प्रदूषण? हो ना, पण या आदिवासी वस्तीमध्येच एक व्यक्ती गेल्या अनेक वर्षांपासून येथील एका आदिवासी व्यक्तीकडून राहण्यासाठी भाडेतत्वावर घेतलेल्या जागेत चक्क छुप्या पद्धतीने रबराचा कारखाना चालवत आहे. आणि या ठिकाणी या गोरगरीब आदिवासी बांधवांवर दबाव तंत्र टाकून गेली अनेक वर्षे हा कारखाना सर्रासपणे सुरू असून रात्रीच्या वेळेत वस्तू उत्पादन करत असताना या ठिकाणी येथील रबरावर प्रक्रिया करत हवेतच प्रदूषणकारी धूर सोडला जात असल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे. हा संपूर्ण धूर या रहिवासी वस्तीत पसरतो आणि त्यामुळे या आदिवासी बांधवांना त्याचबरोबर या ठिकाणी राहत असलेल्या इतर समाजाला देखील प्रदूषणाचा मोठा त्रास सहन करावा लागतोय, असं या रहिवाशांचं म्हणणं आहे. या संदर्भात आदिवासी बांधवांची तक्रार आल्यानंतर वार्तांकन करत असताना संबंधित कारखाना चालवणाऱ्या व्यक्तीकडे पालिका प्रशासन किंवा महाराष्ट्र औद्योगिक महामंडळ यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा परवाना नसताना छुप्या पद्धतीने हा कारखाना सुरू असल्याचं समोर आलंय. हा कारखाना बंद करण्याची व रात्रीच्या वेळेत सोडत असलेला प्रदूषणकारी धुराला आवर घालण्यासाठी येथील नागरिकांनी या व्यक्तीकडे तक्रार केली असता या व्यक्तीकडून अरेरावी आणि दादागिरीची भाषा वापरली जात असल्याची तक्रार देखील येथील रहिवाशांनी केली आहे. सध्या बदलापूर शहरातील स्थिती पाहता या ठिकाणी अशा निर्ढावलेल्या कंपनी चालकांवर प्रशासनानं ठोस कारवाई करण्याची मागणी आता येथील नागरिक करत आहेत.
वो आए थे मेरे, मतलब मैं जा रही थी मेरे छोटे भाई को स्कूल छोड़ने, मैं जस्ट घर से बाहर गई निकली, उन्होंने मुझे बुलाया, वो इनसे बात कर रहे थे, उन्होंने मुझे बुलाया, अ, बोला इधर आ. Then वो चिल्ला के बोलने लगे कि अ, अपने पापा को समझा देना, ये ये करना, ये नेतागिरी ना करे, ऐसा सब, अब घर में घुस के मारूंगा मैं, अ, समझा दो उनको, तू अठारह साल की है, तू समझाएगी, ऐसे बोला उन्होंने मुझे. तो मैंने कुछ मैंने बोला उनको कि मेरे फादर आएंगे तो आप उनसे डायरेक्ट बात करिए. तो उन्होंने सुना नहीं, बोले तू सुन, तू सुन और बता, ऐसे बोला मुझे.
हम्म.
एंड सुबह से शाम तक, मतलब आफ्टरनून से शाम तक वहाँ थी पुलिस स्टेशन में, एंड पुलिस का भी कोई स्ट्रिक्ट एक्शन नहीं था उनके ऊपर, कुछ नहीं था.
हाँ. अच्छा.
एंड ये मेरे साथ प्रूफ थी, ये सामने थी, मेरे सामने इनको बोला था, ये भी थी, खड़ी थी वहाँ पे।
आम्ही दोघं बोलत होतो असंच या पाण्याबद्दल आणि ते अचानक हिचा भाऊ शाळेत चाललेला आणि तो इथे उभा होता. आमचं त्याच्याशी बोलणं चाललेलं आणि मग ही त्याला शाळेत जा म्हणून सांगायला आली, हे डायरेक्ट तिच्या अंगावर ओरडायला लागले, तुझ्या पप्पांना समजव, तुझे पप्पा नेतागिरी करतात, हे असं सगळं तिला बोलत. पण त्यांना हे पण म्हटलं, मुलांना नका बोलू, त्यांच्या वडिलांना बोला. बरोबर आहे की नाही? जरी मुलगी अठरा वर्षाची असली तरी मोठ्या माणसांबरोबर बोललेलं आणि लहान मुलांबरोबर बोललेलं.
त्यांना राहायचं राहण्यासाठी दिली होती नाही ते का कंपनी खुली होती तिथे. आणि धूरगीर सोडतात रात्री बा- लोकांना त्रास होतो त्याचा. मागणी काय कंपनी बंद करावा, बस एवढीच मागणी.
त्रास आहे, कारण इथे बघा कंपनी आहे म्हणून काय असं वाटतंय का? झाडं वगैरे काय नाही, नुसतं इथे घाणच आहे इथपर्यंत आणि रबर जात खूप वास येतो. माझ्याकडे ते व्हिडिओ पण आहे, भरपूर व्हिडिओ बी काढून ठेवलाय. आणि तिकडनं ते धूर निघतो ना, दरवाजा उघडला की घरात सगळं खूप वास येतो. कंपनी इथे नकोय, इथे नकोय आम्हाला कंपनी. मोठी मोठी गाडी येतात, त्याच्यामुळे रोड पण बघितलं ना आता कसं झालंय. मला इथे नऊ वर्ष झाले ह्याच्या आधीपासून.
अ, माझ्याकडं काल अ, टिवल्या वाघ म्हणून एक आदिवासी समाजाचे आहेत आणि आम्ही पण अ, बहुजन म्हणून आहेत, तर त्यांनी त्यांनी आमच्याकडे तक्रार केली. काल ते पोलीस चौकीला गेले होते, तर मला असं सांगण्यात आलं का असा असा विषय आहे, तर मी मला आलो आणि तिथे गेल्यानंतर मला कळालं का खरंच अ, गंभीर विषय आहे का कंपनीचा विषय आहे. कंपनी ही ॲक्च्युली परमिशन कुठे आहे का नाही त्याचा मुद्दा तो नाही आहे, पण सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा असा आहे का कंपनी इथं कशी आली, सुरू कशी झाली एवढ्या वर्षापासून, मग हे कोणी का लक्ष दिलं नाही? कारण का इथं हा कंपनी झोन नाही आहे, बरोबर, रेसिडेन्सी नाही आहे, म्हणजे हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. पण प्रशासन लक्ष देत नाही का? सामान्य लोकांचे लय विषय आहेत आणि सामान्य लो लोकांना अगर तक्रार करायला गेलो चौकीमध्ये तर तिथेही डावलण्यात येतो, नगरपालिकेत गेलो तिथेही डावलण्यात येतो. तर हे मी प्रत्यक्ष बघत आलेलो आहे. आता ब- मी पाच सहा वर्षापासून प्रत्यक्ष बघत आहे, पण याचा हा सामान्य लोकांना एवढा त्रास, मानसिक त्रास एवढा होतो का सामान्य माणूस जायला घाबरतोय चौकीला आणि नगरपालिकेत पण जायला होत का दातच मिळत नाहीये. आता ही व्यक्ती माझ्याकडे आली का ही व्यक्ती एवढी जागृत नाहीये, पण आम्ही त्यांना जागृत करायचं काम करत आहोत. आता आम्ही आता तुमचाही मार्गदर्शन घेणार आहे आणि कोण वरिष्ठ असेल त्यांचंही मार्गदर्शन आम्ही त्यांचा तो पत्रव्यवहार करून आणि याच्यावरती कारवाई करायला लावणार आहे. आम्ही कधी कायद्याच्या अं, संविधानच्या चौकटीत राहून काम करणार आहे. आमची मागणी अशी आहे का सामान्य लोकांना कुठेही त्रास होता कामा नाही. हां, कंपनी बंद झाली पाहिजे आणि त्यांच्याकडे परमिशन असेल तर ती चालू राहिली पाहिजे, आमचा तोही विरोध नाहीये. पण अगर कायद्याच्या चुकीनुसार अगर कुठला काम चालू होत असेल तर त्याच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे.
अ, हा कच्चा रस्ता असल्यामुळे ह्यांना हा अरुंद रस्ता आहे आणि कच्चा आहे, तर त्याच्यात काय आपले करू शकत नाही, म्हणून मी पर्यायी हा रोड बंद करून बाजूला रोड घेतलेला आहे. पण आता पावसाळा असल्यामुळे तो चालू होत नाही आहे आणि तोच रोड बनवताना मोठ्या गाड्या आत आल्या, जी सी बी आलं, त्याच्यामुळे रोड खराब झाला आहे. आणि आता कसं आहे, ती जागा दुसऱ्याची असल्यामुळे आपण तिथं काही रिपेअर करू शकत नाही. तर मी यांना सांगतो की दोन महिन्यानंतर मी पर्यायी पलीकडे रोड घेतो, म्हणजे हा त्यांना प्रायव्हेट रोड राहील आणि माझ्यासाठी पलीकडे मी रोड बनवलेला आहे. एक त्याचाही व्हिडिओ काढला तर बरं होईल सर. ऐका, पोलिसांनी काल मला नोटीस दिलं आहे, बजावलं आहे आणि मी माफी पण मागितली. अच्छा, एक सेकंद. घोळ असं झालं की माझ्याकडून दररोज दररोज मला इथल्या लेडीज त्रास देतात, त्याच्यामुळे थोडंसं भान हरपलं. पण मी तरी रिक्वेस्ट करून लेडीजांना सांगितलं पुरुष लोकांशी बोलायला लावा, मी त्यांच्याशी बोलेल. बस आता त्यात कसं आहे, थोडंसं अंडर कंट्रोल कधी काही झालं तर मिस्टेक होऊ शकते, मी त्यात माफी मागतो. माझं दादासाहेब माने म्हणून नाव आहे. रबरचे रबरचे ॲटोपार्ट तयार करतो. नॅचरल रबरमध्ये प्रोडक्ट आहे. आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा केमिकल वापरलं जात नाही आणि नॉन पोल्युशन आयटम आहे. म्हणजे आम्ही काही कचरा, वॉटर काही बाहेर फेकत नाही, सगळं इनहाऊस आहे आणि रिसायकल प्रोडक्ट आम्ही करून विकतो. धूर सोडण्यासाठी माझ्याकडे धूरसारखं असं काहीच मशीन नाही आहे. परमिशन असं म्हणण्यापेक्षा माझा एक छोटा बिझनेस होता. मी रेंटवर जागा घेऊन अ, शेतीच्या जागेत प्रोजेक्ट चालू केला आहे. दोन हजार एकोणीसच्या नियमानुसार ॲग्रिकल्चरमध्ये तुम्ही इंडस्ट्रियल प्रोडक्ट चालू करू शकता, नॉन पोल्युशन. माझं नॉन पोल्युशन सर्टिफिकेट आहे. हे जी एस टी, उद्योग आधार हे सर्व मी काढलेले आहेत. आता का सर ऐकलं का, जेव्हा मी चालू केलं तेव्हा मी फार्म हाऊस म्हणून घेतलं होतं. मी एक छोटासा उद्योजक आहे, मला जागा नाही मिळाली म्हणून छोटासा वर्कशॉप चालू केलं. देवाच्या कृपेने आज वाढलेलं आहे आणि अ, त्यांच्याकडून घेताना मी ही भाड्यानेच घेतलेली आहे, आजही भाड्याने. आता ते जो यूजला घेतलं पर्पज I change होतो. आपण काय समजा घरासाठी घेतलं किंवा फार्म हाऊससाठी घेतलं तर पुढं मागे चेंज झालेलं आहे माझ्याकडून आणि तसं काय त्यांचा प्रॉब्लेम नाही आहे, कारण माझ्याकडून असं दुसऱ्याला अडचण होईल असं काही काम करत नाही. सर, आता कसं आपण मराठी माणसं आहे, मी पण एक कंपनीत नोकरी करत होतो. योगायोगाने नोकरी सुटली, मग उपजीविका म्हणून मी छोटंसं प्रोडक्ट चालू केलं आणि मला आत्तापर्यंत सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं आहे. त्यामुळे मला असं वाटलं नव्हतं आणि मी जादात जादा अजून सहा महिन्यामध्ये अं, पुढचा विचार करतोय की मी आउट ऑफ महाराष्ट्र गुजरातमध्ये चालतो. नगरपालिका टॅक्स रेग्युलर भरतो, जो नगरपालिका पे करते ते.
या बातमी संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ लोकतंत्र या वाहिनीला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर यूट्यूब या आपल्या वाहिनीला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.